पिंजराचं पर्व संपलं, प्रसिद्ध अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन, सिनेसृष्टी सुवर्णकाळाच्या साक्षीदाराला मुकली. ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन झालं आहे. वयाच्या 97व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा पिंजरा हा सिनेमा तुफान गाजला. मराठी चित्रपटसृष्टीतील गाजलेला सिनेमा पिंजरामध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन झालं आहे. वयाच्या 97व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. संध्या या व्ही. शांताराम यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. त्यांनी मराठीसह हिंदी सिनेमांमध्ये देखील स्वतःची ओळख निर्माण केली होती. शनिवारी सकाळी 10:30 वाजता परळ येथील राजकमल स्टुडिओमधून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यांच्या पार्थिवावर शिवाजी पार्क येथील वैकुंठधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. व्ही. शांताराम यांचा मुलगा kiran shantaram यांनी संध्या यांच्या निधनाची बातमी दिली. गेल्या काही दिवसांपासून संध्या आजारी होत्या. काल संध्याकाळी त्यांचं निधन झालं. आज सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले, असे kiran shantaram यांनी सांगितलं. पिंजरा चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री संध्या शांताराम यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आपल्या अप्रतिम अभिनय आणि नृत्यकौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी छाप सोडली. जनक जनक पायल बाजे, दो आखे बारा हात आणि विशेषतः पिंजरा चित्रपटातील त्यांची अजरामर भूमिका प्रेक्षकांच्या स्मरणात कायम राहील. आयकॉन सिनेमा म्हणून पिंजरा ओळखला जातो. या सिनेमातील बहारदार नृत्याने अभिनेत्री संध्या शांताराम यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. शाळेतील शिक्षक आणि तमाशा फडातील एक नर्तकी यांच्यातील अनोख्या प्रेमकथेवर हा सिनेमा आधारलेला होता. या चित्रपटातील संध्या यांची भूमिका विशेष गाजली. त्यानंतर त्यांनी दो आखे बारा हात, जनक जनक पायल बाजे आणि जलबिन मछली नृत्यबिन बिजली सारख्या चित्रपटांमध्येही भूमिका साकारल्या. मात्र पिंजरा चित्रपटातील त्यांची भूमिका सर्वाधिक गाजली. आज 50 वर्षांनंतरही ती भूमिका मराठी चित्रपटसृष्टीत अजरामर मानली जाते. अभिनेत्री वत्सला देशमुख त्यांच्या भगिनी होत्या, तर दिवंगत अभिनेत्री रंजना देशमुख यांच्या त्या मावशी होत्या. रंजना यांनी अभिनय आणि नृत्याचे धडे मावशीकडूनच गिरवले. संध्या यांनी एक पर्व त्यांच्या नृत्याने गाजवलं होतं. दिग्दर्शक व्ही. शांताराम संध्या यांच्या नृत्य आणि अभिनयाने प्रभावित झाले होते. ते दोघं एकत्र काम करत असताना प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नाची मागणी घातली. अनेक मुलाखतींमध्ये शांताराम बापूंनी संध्या यांचा उल्लेख केलेला आहे. संध्याच्या चेहऱ्यावरील हावभाव अविस्मरणीय होते, परंतु तिचा आवाज गोड होता आणि ती एक अद्वितीय व्यक्तिमत्व होती, असं ते म्हणाले होते. filmymarathikmwच्या वतीने अभिनेत्री संध्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली.